आजच्या वात्रटिकेचं नाव आहे डॉक्टर डॉक्टर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या सदरामध्ये 1 मे 2016 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे डॉक्टर डॉक्टर. विना सहकार नाही उद्धार इथपर्यंत पल्ला आहे. वात्रटिका आहे डॉक्टर डॉक्टर. विना सहकार नाही उद्धार इथपर्यंत पल्ला आहे. डॉक्टरांकडून पेशंट वाटून वाटून खाल्ला आहे. डॉक्टरांकडून पेशंट वाटून वाटून खाल्ला आहे. विना सहकार नाही उद्धार इथपर्यंत पल्ला आहे. विना सहकार नाही उद्धार इथपर्यंत पल्ला आहे. डॉक्टरांकडून पेशंट वाटून वाटून खाल्ला आहे. डॉक्टरांकडून पेशंट वाटून वाटून खाल्ला आहे. दुसरं कडू. डॉक्टर म्हणजे देव असतो, त्यांच्यातही दानव आहेत. डॉक्टर म्हणजे देव असतो, त्यांच्यातही दानव आहेत. डॉक्टरांनीच सिद्ध करावे आमच्यातही मानव आहेत. डॉक्टरांनीच सिद्ध करावे आमच्यातही मानव आहेत. डॉक्टर म्हणजे देव असतो, त्यांच्यातही दानव आहेत. आता डॉक्टरांनी सिद्ध करावे आमच्यातही मानव आहेत, आमच्यातही आहेत.
Suryakanti, Suryakant.